पती प्रेमाच्या दिव्य प्रकाशात मार्गक्रमण करत असता आम्हा स्त्रियांना स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त होत असतो. या जगाचा परमेश्वर तो विश्वापी विश्वावर, पण आम्हा सौभाग्यवती स्त्रियांचा परमेश्वर कोणता असेल तर आपला पतिमय परमेश्वर, जेणेकरून आम्हा स्त्रियांचा मोक्ष आपल्या पतिमय परमेश्वराच्या चरणाजवळ असतो. म्हणून भगवंता, तुझ्याजवळ मी एकच मागणं मागते आणि ते कोणतं असेल तर हे सौभाग्य अबाधित अबाधित राखणं हे सर्वस्वी तुझ्याच हाती. बालपणी आई बाबांच्या आज्ञेत राहावं आणि विवाह झाल्यावर पतिमय होऊन जगावं, हा आम्हा स्त्रियांचा धर्म. खरोखरच माझ्यासारखी भाग्यवान मी आणि म्हणूनच चंद्रांग सारखे राजकर्ते जीवनी लाभले आणि माझी काया कृतकृतार्थ झाली. पण यावेळी विचार करते तुम्ही यांचा, आज यांच्या येण्याला एवढा विलंब झाला म्हणून उगाचच मनाच्या ठिकाणी संशय निर्माण झाला. पण जरी का विलंब झाला ना तरी या माझ्या मागे आल्याशिवाय राहायचे नाही. आणि एवढंच कशाला, यांच्या पाठीला पाठ मारून आलेला यांचा बंधू चंद्रशेखर गुरुग्रही विद्याभ्यास पूर्ण करण्यासाठी निघून गेला होता. 12 वर्षाचा कालावधी केव्हाच मागे पडला. आज तर युवराजाच्या आगमनाची वेळ झाली, पण हा चंद्रशेखरही कुठे राहिला काहीच कळेनाच झालं. खरोखरच प्रत्येक सौभाग्यवती स्त्री एकच स्वप्न पाहतात आणि ते स्वप्न कोणतं असेल तर आपल्या संसाराचं. आणि माझ्याही बाबतीत तेच घडलंय. आज तर माझा संसार उदितावस्थेला गेला आणि यापुढे माझा संसार सुखी व्हावा हीच माझ्या मनाची इच्छा. आणि म्हणून आजही मला असं वाटतंय, आजही दिसते मजला सुख चित्र नवे, दिसते मजला सुख चित्र नवे, मी संसार माझा रे किते, मी संसार माझा रे किते, मी संसार माझा रे किते. तुम्ही गेले तरी कुठं? येऊ दे तर खरं. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी. मी तुझी मागून यावे आसई माझ्या तुझ संगती क्षण तुझ संगती क्षण रंगते निमिषांत मी तुझ पाहते, दिसते मजला सुख चित्र नव्हे, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते. प्रीत तुझी माझी फुलावी या फुलत्या वेलीमध्ये, प्रीत तुझी माझी फुलावी या फुलत्या वेलीमध्ये, भावमुखे ओठात यावे गंध जसा सुमनामध्ये, शब्दाविना मन भावला, शब्दाविना मन भावला, अवघ्यास मी तुझ सांगते, दिसते मजला सुख चित्र नव्हे, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते. पाहिलं, केव्हापासून आतुरतेने वाट पाहते, पण आज नेमके कुठे राहिले असते? थोडा वेळ वाट पाहते यांची.
अहो वहिनी,
कोण
साष्टांग प्रणाम.
आहे? आशीर्वाद. अरे चंद्रशेखर, काय पाहते मी?
म्हणजे आश्चर्य
12 वर्षांनी माघारी आलास, पण केवढा बदल झाला तुझ्यात.
वहिनी, या सर्वस्वाला कारणीभूत कोण असेल तर तुम्ही.
याला कारणीभूत मी?
ज्या दिवशी माझी आई निवर्तली त्या दिवशी माया ममतेच्या जवळ कोणी घेतलं?
हम्म
आणि एवढं नाही तर गोजारण्यासाठी सारं सर्वस्व घडविण्यासाठी तू तयार झालीस.
हम्म
जन्माची नाही पण कर्माची माता ठरलीस.
हो,
आणि त्याच वेळी दादांच्या मुखातील उद्गार होते, युवराज, अरे राजघराणा जन्माला आला, राज विंडावर वावरू लागला, म्हणजे तो राजसूर गोविंद नाही.
असे कोणते रे? आणि खरंच आहे ते.
प्रत्येक मनुष्य प्राणी मात्रानं जीवनात गुरु केला पाहिजे आणि राजघराण्याला गुरु लाभलाय असं त्यांचं म्हणणं.
हम्म
आणि म्हणूनच तळातून फोडाप्रमाणे ते तुमचा आशीर्वाद घेतला आणि रथारूढ झालो. वायू वेगानं रथ हाकत आश्रम धर्माप्रमाणे जाण्याचं कर्तव्य केलं. आणि वहिनी तिथं जे मी पाहिलं ना,
अरे पण नेमकं काय पाहिलंस तू? आम्हालाही कळू द्या.
दोन्ही बाजून शिष्य समुदाय बसले होते आणि मध्यंतरी तृणासनावर दिव्य तेजोमूर्ती
परमेश्वर.
अगं तिथूनच मी त्यांना साष्टांग नमस्कार केला रे.
अरे एवढंच केलंस तू. आणि पुढं काय घडलं?
आणि अगं पुढं काय माहितीये का, अगं त्यांच्या मुखातील वाणी जी बाहेर पडली, धीर गंभीर त्यांचे स्वर होते ते.
काय घडलं? अरे पण असे कोणते स्वर?
धन्य तुझे माता, अरे धन्य तुझे पिता.
हे उद्गार ऐकून समाधान वाटतंय.
अरे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे ज्ञानी म्हणाले आणि जवळ घेतला आणि सारं सर्वस्व दिलं.
अरे वा, हे ऐकून मलाही समाधान वाटतंय.
अगं 12 वर्षाचा काळ लोटला, गुरुदक्षिणा दिल्या आणि पुनश्च जेवढी माघारी वळलो ना, मी या राजधानीत राष्ट्रवेशीवर आलो.
हा,
जे मी पाहिलं ना, आपलं वेगळा ग. अत्तराचे चढे, मोतिकाच्या रांगोळ्या, अंडे झुंबर आणि रोषणाई तुझ्यासाठी का,
अरे सारं तुझ्यासाठीच केलंय मी, तुझ्या स्वागतासाठी.
तुझ्यासाठी कोणी केलं? मग असं असेल तर या क्षणी जो आज माझा उत्साह वाढला आहे आणि एकच मला हवा आहे.
हा हा,
बैस बैस बैस. अगं दादा जरी नसले तरी तू माझी आई आहेस. अगं आई दोन अक्षर आहे पण त्याच्यात ब्रह्मांड समावलं आहे. या तुझ्या चरणात वारा फिरतो आणि त्याचा अवेत लाभ आज मला हवा आहे. आणि म्हणून असा आशीर्वाद दे की 12 वर्षाचा पुरं ठरेल असा. आणि दे असा आशीर्वाद दे. मंगल ते राम
आहे माझा माझा आशीर्वाद. असू दे, आता तुझी मी इथेच राहायचंय. अरे कधी तरी भक्तगणांवर ऐकले ना, मन समाधान वाटत. असू दे, एवढी सेवा करतोयस तू, समाधान वाटतंय मला. आहे माझा आशीर्वाद. तुझ्या मुखातही पाया पडतोय. आहे मी माझा आशीर्वाद. आज माझ्याही मनाचं समाधान झालंय.
वहिनी समाधान, पण माझं कर्तव्य मला हातात आहे.
अरे पण एवढी घाईगडबडी का चाललायस कुठं?
अगं लवकरात लवकर मला जायचंय. तिनं बोलविलाय.
काय म्हणे तिनं बोलावलंय, पण संशय नसं का बोलला?
म्हणजे संशय निर्माण झाला. अगं तसं संशयाचं काय?
मग संशय काय होणे?
अगं ती म्हणजे माझी मित्रमंडळी.
पण हे केव्हा सांगणार आहेस तू?
अगं सांगायला उसंत दिली नाही. लवकरात मी जाणार म्हणजे जाणार, जाणार म्हणजे जाणार.
आणि जायचं असेल तर जाऊच नको. म्हणजे जाणार आहे अरे काय झालं? माघारी का आलास तू?
अन्याय झालं.
अगं चंद्रावती, सौभाग्यवती भव.
अहो
हा घाई गडबडीनं निघाला कुठं?
कुठं म्हणजे याला म्हणे तिनं बोलावलंय.
मुंबईत त्यांचा
आशीर्वाद. पण चंद्रशेखर काय ऐकतोय? सांग, ती म्हणजे कोण?
तसं काही नाही दादा. म्हणजे तुम्ही सुद्धा माझ्यावर संशय घेतला दादा.
बरोबर आहे.
संशयाचं वातावरण तुम्ही निर्माण केलं आणि माझ्या जीवनाचा संशय तुम्हाला वाटत असेल तर त्याचा निरसन मी करतोय.
मग सांग, ती म्हणजे कोण?
दादा, राजघराण्यात माझा जन्म झालाय. राजघराण्यात जन्माला येणे राजमेंढे बोलतात तसे चालतात. आणि याचं प्रत्यंतर माझ्या मित्रांनी माझ्याजवळ प्रश्न केला, तुझ्या गुरुदेवाने काय दिलं? त्यावेळी मी त्यांना सांगितलंय, जे माझ्या गुरुदेवाने दिलंय ते कुणाच्या जीवनात नाही. हसायला लागले, राग आला मला आणि त्याच वेळी मनाला ठरविलं, असं जर असेल तर क्षणाचा विलंब न होता मी दादांपर्यंत जाईन, आशीर्वाद घेईन आणि माझ्या त्रुटीचा आचरण पटवण्यासाठी ती म्हणजे मित्रमंडळी माझी.
ती म्हणजे मित्रमंडळी. म्हणजे याचा प्रत्युत्तर दाखवायचा आहे. मग जा, माझी तुला आज्ञा
लवकरात
माझाही आशीर्वाद.
आहे. चंद्रावती
पण काय हो, आल्यापासून मी आपले निरीक्षण करत होते.
विचार करतोय,
आपण निराश वदनानं माझ्या महाली प्रवेश केला. आज दरबारी काही घडलंय का?
घडू नये असंच घडलंय.
म्हणजे नेमकं काय घडलंय?
मल्लासूर नावाचा दानवेश्वर दरबारी आला.
का कशा?
ज्या ब्राह्मणांचं रक्षण केलं ते ब्राह्मण म्हणे आपल्या स्वाधीन करावे.
पण कशाला हवेत ब्राह्मण?
ब्राह्मण यज्ञहवन करतात, आविर्भाव देवतांना मिळतो, देवतांची शक्ती प्रबळ बनली जाते, त्याला अपयश येतं.
अहो पण ब्राह्मणांचं कर्तव्यच आहे ते.
मी त्याला सांगून पाहिलं, पण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता.
मग ऐकलं असेल.
शेवटी दोघांचा संघर्ष झाला.
आणि या संघर्षातून काय निष्पन्न झालंय?
माघारी गेला, पण 3 दिवसाची मुभा ठेवली.
3 दिवसाची मुभा,
3 दिवसात माझ्या मनात जर परिवर्तन झालं नसेल, काळ वेळ स्थळ याचा विचार न करता राजा चंद्रांग जिथं असेल तिथं तो येईल.
तर काय घडवायचंय त्याला? आणि हा दानव नेमका इथं येईलच. हा माझा.
अहो महाराणी,
अहो माझ्या नावानं द्वारावर कुठेतरी हाक देत आहे.
जा,
आले येते मी
महाराणी,
पाहून ये.
आता.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
माझाही नमस्कार. अनोळखी व्यक्ती माझ्या महालाच्या द्वारावर, म्हणून थोडं आश्चर्य वाटलं. कोण आपण इथं का आलात? काय हवंय आपल्याला?
राण्याच्या वसतिस्थान पाताळाच्या राज्यात नाव माझा मल्लासूर.
हा म्हणला तू आला तर ते का आलात तुम्ही?
इथं येणार नव्हतो. इथं यायच्या अगोदर दरबारी गेलो, तिथं राजे भेटले नाही. यदा कदाचित राजे आपल्या महाली असतील.
अहो कदाचित नव्हे, महाराज तर इथेच आहेत.
हा मग नमस्कार.
माझाही नमस्कार.
महाराजांना म्हणावं पाताळ सम्राट मल्लासुराचं इथे येणं झालं.
थांबा हं, आलेच मी. म्हटलं नव्हतं अहो, मल्लासुराचं आगमन झालं, पण जरा सावकार क्रोधिष्ठ झालाय तो.
तू आला ऐकतोय मल्लासूर, मी माझ्या पत्नीच्या महाली विश्रांती घेत असताना अवेळी इथं आलास तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळविण्यासाठीच. मग ऐक तुझ्या प्रश्नाचं उत्तर. ज्या ब्राह्मणानं मी राजाश्रय दिला ते ब्राह्मण कदापि तुझ्या स्वाधीन केले जाणार नाही.
हे जर माझ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर तुमच्याही प्रश्नाचं उत्तर इथं देतोय.
का
आज राजा तुमच्या जीवनाचा शेवट ठरलेला.
जरा सावकाश होशील. मग नाव कोणाची आहे?
आयुष्य मोजावया बैसला मापाई, आयुष्य मोजावया बैसला मापाई, तू का रे व्यवहारी, का रे संसाराचा, तू का रे व्यवहारी, का रे संसाराचा. आने ओढोनी ठाऊक नसता, ओढोनी ठाऊक नसता, राहतील दूरी हरिविना हरिविना तू का रे व्यवहारी, का रे संसाराचा. आहा.
आजपर्यंत अपयश म्हणजे काय आपल्याला ठाऊकच होतं, मग आज या मल्लासुरापुढे अपयश
जीवनातलं पहिलं अपयश हे दानवेश्वर. दोन प्रतिस्पर्धी रणभूमीवर उभं राहिल्यानंतर एकाला हार दुसऱ्याला जीत. आज विजय तुझा झालाय, म्हणून तुझ्या पवित्र चरणी हात जोडून माझं एकच मागणं आहे. जातीवंत क्षत्रियाला रणभूमीवर पराभव म्हणजे जिवंतपणाचं मरण आहे. आणि हे जिवंतपणाचं मरण जीवन म्हणून जगण्यापेक्षा ज्या विजयी शस्त्राने तुला विजय प्राप्त झालाय ते तुझं विजयी शस्त्र
थांबा.
का थांबला?
माझ्या समोर आपल्याला अपयश आलं म्हणून राजे काय बोलतात? आज असणाऱ्या शस्त्राला आपला शेवट करू.
बरोबर आहे.
वैर्याला एकाच वेळी ठार मारता कामा नये.
म्हणजे
मी तुम्हाला दोघांनाही जिवंत ठेवणार.
कशासाठी?
जीवनात पुढे अजून काय काय करतो ते बघणार कोण?
म्हणजे अजूनही काय घडवायचं आमची कोण तुला?
यासाठी तुम्हाला कायमची देशाधरीला लावणार. हे राज्य सोडा आणि चला राज्याच्या बाहेर पडा.
म्हणजे हा बल्लाळ, असा विचार करू नकोस.
जास्त बोलता कामा नये, अधिकार माझा आहे.
निदान या राज्यातून तरी घालवू नकोस आम्हाला.
नाही चंद्रावती, अगं ज्या राजा चंद्रांग त्यानं सत्याच्या धोपट मार्गावर आपलं पाऊल ठेवलंय, मी जरी आज जीवनात अपयशस्वी झालो तरी अधर्म, अत्याचार, अविचाराचं आचरण नाही करणार.
हा, म्हणून
ज्या अर्थी त्यांनी मला जिंकलंय अर्थात अधिकार त्याचा आहे, सत्ता त्याची आहे, अर्थात या राज्यात राहण्याचा अधिकार आपला नाही आहे.
म्हणून हे राज्य सोडून जायचं आपण.
तेव्हा चल या राज्याचा त्याग करून
चला राज्याबाहेर.
राजन
कुठेतरी दूरवर आपण जाऊ.
निर्माण चला.
जाऊया. मी जर निस्वार्थपणाने या देशाची सेवा केली असेल, त्या सेवेचं पुण्य जर माझ्यात असेल तर अवश्य पुनश्च या चंद्रपुरातच माझी भेट.